नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्ष आणि सर्व जनता ज्याची वाट पाहत आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांची सर्वात मोठी घोषणा सध्या झाली. मित्रांनो, नेमकं काय आहे, कधी होणार आहेत निवडणुका, यावेळची राज्यातील ऐतिहासिक घडामोड, ऐतिहासिक बातमी. महाराष्ट्र राज्यामध्ये आता विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि गेल्या 7 वर्षापासून ज्या निवडणुकाची वाट सर्वसामान्य जनता पाहत आहे त्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. या निवडणुका लढण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने स्वबळाचा नारा दिला असताना भाजपने देखील स्वबळाचा नारा दिलेला आहे. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गट आता उघड्यावर पडले आहेत. त्यांच्यासोबत युती करायला भाजपा तयार नसल्याचं सध्या यावरून निष्पन्न होत आहे. यातच भाजपचं आज शिर्डीमध्ये महा अधिवेशन चालू असून या अधिवेशनादरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात मोठं वक्तव्य करत राज्याच्या निवडणुकांविषयी सर्वात मोठी बातमी दिली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मार्च महिन्याच्या सुरुवातीला आणि शेवटीपर्यंत संपूर्ण निकाल लागून राज्याचं चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे आगामी 2 ते 3 महिन्यात राज्यात निवडणुका होतील असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे मार्चच्या शेवटपर्यंत सर्व महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका या सगळ्या होतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये दोन्ही पक्ष उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र आणि भाजपा हे दोघे एकत्र नंतर येतात का हे पाहण्यासारखं असेल. परंतु मित्रांनो, यावेळची हीच मोठी घडामोड म्हणजे राज्यात निवडणुकांचं बिगुल पुन्हा वाजलं आहे आणि पुन्हा एकदा निवडणुकांचा धमाका सध्या पाहायला मिळतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या असतात, कारण की त्यांना प्रत्यक्ष या निवडणुकांमध्ये सहभागी होता येते. त्यामुळे याची प्रत्येक गावागावातून, प्रत्येक शहराशहरातून कार्यकर्ते वाट पाहत होते आणि त्याचं बिगुल वाजल्यामुळे आता मार्च महिन्यापर्यंत सध्या वाट पाहावी लागेल. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया द्या.